सत्यमेव जयते. जय भारत, जय संविधान. श्रीनगरमध्ये जी घटना घडली, वक्फ बोर्डच्या उद्घाटनाच्या ज्या जो बोर्ड होता त्या बोर्डला काही मुस मुस्लिमांनी दगड मारून त्या बोर्डवरती असलेल्या अशोक स्तंभाचं जे चित्र होतं त्याला तोडण्यात आलं आणि तोडत असताना अल्लाहू अकबर याच्याही घोषणा दिल्या. प्रक्षोभक असं हे असं हे वातावरण होतं, अशी ही घटना होती. या घटनेचा मी निषेध करतो, सर्व भारतीयातर्फे निषेध करतो, कारण की हे जे चिन्ह आहे हे भारतीयांचं चिन्ह आहे, हे चिन्ह आहे हे देशाचं चिन्ह आहे, हे चिन्ह आहे हे प्रशासनाचं चिन्ह आहे, हे चिन्ह आहे हे आपल्या अस्मितेचं प्रतीक आहे. त्यामुळे या घटनेचा मनापासून निषेध करतो. फक्त निषेध करत नाही, ज्यांनी ज्यांनी या बोर्डला तोडण्यासाठी, या सिम्बॉलला तोडण्यासाठी प ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला, दगड मारला, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांना अटक केली पाहिजे. देशद्रोही कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक केली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. हा देश संविधानावर चालतो आणि संविधानाने जे मूलभूत अधिकार दिलेले आहे, जे स्वातंत्र्य दिलेलं आहे, ते मताचा अधिकार दिलेला आहे. डेमोक्रेसी म्हणजे आपल्याला लोकशाही दिलेली आहे. या लोकशाहीचं या लोकांनी उल्लंघन केलेलं आहे. तुम्ही दगड इतक्या क्रूरतेने मारत होता आणि घोषणा देत होता अल्लाहू अकबर, तर या देशामध्ये अल्लाहू अकबर किंवा जय श्रीराम याच्या नावाने हा देश चालत नसून हा देश संविधानाने चालतो. हा देश भारतीय जे ध्वज आहे त्या ध्वजाने चालतो. त्या ध्वजाचा रिस्पेक्ट केला पाहिजे, अशोक स्तंभाचा रिस्पेक्ट केला पाहिजे, अशोक चक्राचा रिस्पे रिस्पेक्ट केला पाहिजे. ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला आणि संविधान लागू झालं त्यावेळेस या संविधान सभेने, त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते, त्या संविधान सभेने अतिशय नम्रपणे या चिन्हाचा स्वीकार केलेला आहे. हे चिन्ह आपल्या देशाचं अस्मिता आहे, या देशाची शान आहे. त्यामुळे या सर्वांवर यांनी ज्यांनी ज्यांनी कारवाई केली त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. त्यांना अटक करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि या घटनेचा ज्या ज्या लोकांनी समर्थन केलं, असं समजतंय की जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री फारुख ओमर अब्दुल्ला ओमर अब्दुल्ला यांनीसुद्धा याचं समर्थन केलं आहे. त्यांच्यावर पण गुन्हा दाखल करून त्यांना पण अटक केली पाहिजे. हा देश भारताच्या संविधानावर चालतो, त्यामुळे संविधान सर्वश्रेष्ठ आहे. या देशाची न्यायपालिका सर्वश्रेष्ठ आहे, संसद श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे हा हे जे चिन्ह आहे हे कुठल्या पार्टीचं नसून, कुठल्या पक्षाचं नसून हे चिन्ह भारताचं चिन्ह आहे. सत्यमेव जयते हे धोरण आपल्या भारताने स्वीकारलेलं आहे. तर अशा घटना कदापि सहन केल्या जाणार नाही. आपल्या भारतामध्ये जे पक्ष आहेत, बी जे पी असेल, काँग्रेस असेल, बहुजन समाज पार्टी असेल किंवा वंचित बहुजन असेल किंवा शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, त्या पक्षातील मुस्लिम नेत्यांना मी या ठिकाणी आवाहन करतो की तुम्ही या घटनेचा तीव्र निषेध करा. नुसता निषेध करून चालणार नाही, तर या घटने या घटनेमध्ये ज्या ज्या लोकांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांना अटक करण्याची मागणी करा, त्यांना शिक्षा करण्याची मागणी करा. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये या भा हा भारतीय समाज किंवा भारतीय जो मतदार आहे तो तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तुम्हाला या बाबतीत कठोर भूमिका घ्यावी लागेल असं या ठिकाणी नमूद करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.